गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ढोल ताशांच्या विक्रीत विक्रमी वाढ. गणपती उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. नंदुरबार शहरातील गणेश मूर्तींना गुजरात, मध्य प्रदेश तसेच महाराष्ट्राच्या इतर भागातून मोठी मागणी आहे. नंदुरबारच्या ढोल ताशांनाही सर्वदूर मागणी असून नंदुरबारचे वाजंत्री संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. ढोल ताशांचा आवाज कानावर पडताच गणेश भक्तांचे पाय थिरकायला लागतात. गणेशोत्सव 2 दिवसांवर येऊन ठेपल्याने ढोल ताशांच्या दुकानावर मंडळांची गर्दी होताना दिसत आहे. नंदुरबार शहरातील मंगल बाजार परिसरातील मुकेश मोची यांचा वडिलोपार्जित हा व्यवसाय असून जवळपास 50 वर्षापासून ढोल ताशाचा व्यवसाय ते करत आहेत. 1000 पासून 10,000 पर्यंत ढोलाची किंमत आहे, तर 250 पासून 2000पर्यंत ताशांच्या किमती आहेत. अत्यल्प दरात वाजंत्री साहित्य उपलब्ध होत असल्याने 75% साहित्य विक्री झाल्याचे व्यावसायिक मुकेश मोची यांनी सांगितले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.